नमस्कार मित्रांनो, एका प्राचीन ऋषीच्या आश्रमात शांतता पसरली होती. सूर्य अस्ताला जात होता आणि आकाशात केशरी रंगाची उधळण झाली होती. गुरुकुलातील वातावरण मंत्रपठणाने आणि धुपाच्या सुवासाने मंगलमय झाले होते. अशातच एक तरुण शिष्य, ज्याचे मन विचाराच्या वादळाने घेरले होते, तो आपल्या गुरुच्या चरणाशी बसला. त्याने अत्यंत नम्रतेने विचारले, गुरुदेव, माझ्या मनात एक संभ्रम आहे. समाजात वावरताना मी पाहिले आहे की काही लोक म्हणतात, जीवन एक मोठा संघर्ष आहे, पावलोपावली येथे लढावे लागते. काही जण म्हणतात की जीवन हा केवळ एक खेळ आहे, ज्यात हारजीत होतच असते. तर काही आनंदी लोक जीवनाला एक उत्सव मानतात. यातील नेमके सत्य काय आहे? कोण बरोबर आहे? गुरुच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य उमटले. ते शांतपणे म्हणाले, वत्सा, हे तिघेही आपल्या जागी बरोबर आहे, पण त्यांच्या दृष्टिकोनात फरक आहे. ज्याला जीवनात योग्य मार्गदर्शक किंवा गुरु सापडला नाही, त्याच्यासाठी हे जीवन खरोखरच एक संघर्ष आहे, कारण तो अंधारात चाचपडत असतो. ज्याला गुरुचा सहवास लाभला आहे, तो जीवनाकडे खेळाडू वृत्तीने पाहतो, म्हणून त्याच्यासाठी जीवन एक खेळ आहे. पण जो गुरुने दाखवलेल्या मार्गावर पूर्ण श्रद्धेने चालायला लागतो आणि प्रत्येक क्षण सहजगतेने जगतो, केवळ तोच जीवनाला उत्सव मानण्याचे धाडस करू शकतो. शिष्याचे समाधान झाले नाही. त्याने विचारले, गुरुदेव, हे तत्वज्ञान समजायला सोपे आहे, पण आचरणात आणायला कठीण आहे. हे सर्व कसे शक्य आहे? तेव्हा गुरुजी त्याला एक प्राचीन कथा सांगायला सुरुवात केली. कथेचा प्रारंभ एक अनोखी गुरुदक्षिणा. अनेक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका प्रख्यात गुरुकुलात तीन शिष्य आपले शिक्षण पूर्ण करून गृहस्थाश्रमात प्रवेश करण्यासाठी सज्ज झाले होते. त्यांनी शास्त्राचे ज्ञान घेतले होते, युद्धकला आत्मसात केली होती आणि शिस्तीचे धडे गिरवले होते. जाण्यापूर्वी भारतीय परंपरेनुसार त्यांनी गुरूंना विचारले, गुरुदेव, आम्ही आयुष्याची महत्त्वाची वर्ष आपल्या चरणाशी घालवली.
घालवली आहे. आता निरोप घेताना आम्ही आपल्याला कोणती गुरुदक्षिणा अर्पण करावी? आपण जी आज्ञा कराल ती आम्ही पूर्ण करू. गुरु काही वेळ मौन राहिले. मग ते हळूच हसले आणि म्हणाले, मुलांनो, मला सोने, नाणे किंवा गायी नको आहेत. मला गुरुदक्षिणा म्हणून सुक्या पानांनी भरलेली एक पिशवी आणून द्या. मात्र एक अट आहे, ती पाने कोणाकडून तरी हिसकावून आणायची नाहीत, तर ती निसर्गातून मिळवायची आहे. तिन्ही शिष्यांना हे ऐकून खूप आनंद झाला. त्यांना वाटले, केवळ सुकी पाने हे तर किती सोपे काम आहे. संपूर्ण जंगल सुक्या पानांनी भरलेले असते. त्यांनी उत्साहाने गुरूंना वचन दिले आणि ते प्रवासाला निघाले. शोधाचा प्रवास सुरू झाला त्यांचा. निसर्गाची शिकवण घेऊन ते निघाले. तिघेही शिष्य जवळच्या घनदाट जंगलात शिरले, पण तेथे पोहोचल्यावर त्यांच्या आश्चर्याला पारावार उरला नाही. ज्या जंगलात पानाचा सडा पडलेला असायचा, तेथे आज जमिनीवर एकही पान दिसत नव्हते. लांबवर नजर टाकली तरी केवळ माती आणि झाडे दिसत होती. ते विचार करू लागले, अरे, कालपर्यंत तर इथे खूप पाने होती, आज ती गेली कुठे? तेवढ्यात त्यांना एक शेतकरी बैलगाडी घेऊन जाताना दिसला. ते धावत त्याच्याकडे गेले आणि म्हणाले, काका, आम्हाला फक्त एक पिशवीभर सुकी पाने हवी आहेत. तुम्ही आम्हाला देऊ शकाल का? शेतकरी खिन्नपणे म्हणाला, मुलांनो, क्षमा करा, मी आधीच ती सर्व पाने गोळा केली आहे. मी ती जाळून त्याची राख केली आहे, जेणेकरून माझ्या शेतातील पिकांना उत्तम खत मिळेल. आता माझ्याकडे देण्यासारखे एकही पान उरलेले नाही. शिष्य थोडे निराश झाले, पण त्यांनी धीर सोडला नाही. ते पुढे एका गावाच्या दिशेला वळले. तिथे त्यांना एक मोठा व्यापारी दिसला. त्यांना वाटले की व्यापाऱ्याकडे नक्कीच काहीतरी साठा असेल. त्यांनी त्याला विनंती केली. व्यापारी हसून म्हणाला, अरे बाळांनो, उशीर केलात तुम्ही. मी ती सर्व सुकी पाने गोळा करून त्यापासून पत्रावळी आणि द्रोण बनवले आहे.
आजच्या काळात लोकांना प्लास्टिक नकोय, म्हणून मी ती पाने वापरून पैसे कमावले आहेत. आता ती पाने संपली आहेत. आता शिष्यांना कपाळावर घामाच्या धारा वाहू लागल्या. साधी सुकी पाने मिळवणे इतके कठीण असेल असे त्यांना स्वप्नातही वाटले नव्हते. व्यापाऱ्यांनी त्यांना एका वृद्ध महिलेचा पत्ता दिला, जी गावाच्या टोकाला झोपडीत राहायची. ते धापा टाकत त्या वृद्ध महिलेकडे पोहोचले. त्यांनी पाहिले की ती म्हातारी काही सुकी पाने स्वच्छ करत होती. शिष्यांना आशेचा किरण दिसला. त्यांनी तिला आपली अडचण सांगितली. ती वृद्ध महिला मायेने म्हणाली, लेकांनो, मी ही पाने खूप कष्टाने गोळा केली आहेत. मी या पानापासून विविध प्रकारची आयुर्वेदिक औषधे बनवते. या पानामध्ये देवाने अनेक गुण लपवलेले आहेत. जर मी तुम्हाला ही पाने दिली तर आजारी माणसांना औषध कसे मिळेल? तेव्हा ते तिथून रिकाम्या हाताने परतले आणि जड अंतःकरणाने तिन्ही शिष्य गुरुकुलात परतले. या कथेतून आपल्याला काय सांगता येते की शून्यातून विश्व. गुरुकुलात आल्यावर त्यांनी गुरुच्या चरणावर डोके ठेवले. एक शिष्य म्हणाला, गुरुदेव, आम्हाला क्षमा करा. आम्हाला वाटले होते की सुकी पाने ही जगातील सर्वात निरुपयोगी गोष्ट आहे, पण आज आम्हाला समजले की ज्याला आम्ही कचरा समजत होतो त्याचा शेतकरी खत म्हणून, व्यापारी पत्रावळी म्हणून आणि वृद्ध महिला औषध म्हणून वापर करत आहेत. आम्हाला एक पिशवीभर सुद्धा पाणीही मिळाली नाही. गुरुच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती. ते म्हणाले, मुलांनो, तुम्ही रिकाम्या हाताने आलात तरी चालेल, पण तुम्ही जी शिकवण घेऊन आलात तीच माझी खरी गुरुदक्षिणा आहे. तुम्ही आज हे शिकलात की या जगात कोणतीही वस्तू किंवा कोणतीही व्यक्ती क्षुल्लक किंवा निरुपयोगी नसते. ज्या सुक्या पानाला तुम्ही टाकाऊ समजत होतात तेच पान कुणाच्या तरी उदरनिर्वाहाचे साधन होते आणि कुणाच्या तरी आरोग्याचे रहस्य होते. यामधून आपल्याला असा बोध मिळतो की संघर्ष, खेळ आणि उत्सव ही गोष्ट सांगून पूर्ण झाल्यावर गुरुंनी शिष्याला पुन्हा त्या पहिल्या प्रश्नाकडे नेले. ते म्हणाले, बघ वत्सा, तुला उत्तर मिळाले असेल. जीवन एक संघर्ष आहे कधी असते? जेव्हा आपण जगातील गोष्टीकडे पूर्वग्रहानुसार पाहतो किंवा स्वतःला इतरांपेक्षा श्रेष्ठ आणि इतरांना क्षुल्लक समजतो, तेव्हा आपल्याला पावलोपावली संघर्ष करावा लागतो. जेव्हा आपल्याला गोष्टीची किंमत कळत नाही, तेव्हा जीवन ओझे वाटते. दुसरे, आपल्याला जीवन एक खेळ कधी असते? जेव्हा आपण हे समजतो की प्रत्येक वस्तूचे आणि व्यक्तीचे महत्त्व आहे, तेव्हा आपण एका खेळाडूप्रमाणे परिस्थिती हाताळायला शिकतो. जसा खेळाडू मैदानात प्रत्येक चेंडूचा आदर करतो आणि त्यावर योग्य तो शॉट मारतो, तसे आपण जीवनातील आव्हानाचा आदर करायला शिकतो. नंबर 3, यामधून आपल्याला शिकता येते की जीवन एक उत्सव कधी बनते? जेव्हा आपल्या मनात प्रत्येकाबद्दल कृतज्ञता निर्माण होते. अगदी सुक्या पानातही जेव्हा आपल्याला ईश्वरी अंश दिसतो, तेव्हा प्रत्येक क्षण एक आनंदाचा सोहळा बनतो. जो माणूस दुसऱ्याला मान देतो, ज्याच्या शब्दात प्रेम आहे आणि कृतीत सेवा आहे, त्याचे जीवन हाच एक मोठा उत्सव असतो. यामधून आपल्याला असा निष्कर्ष काढता येतो की जीवनाचे सार शिष्याच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. त्याला उमजले होते की केवळ ज्ञान मिळवणे म्हणजे जीवन नाही, तर त्या ज्ञानाचा वापर करून जगातील प्रत्येक छोट्या मोठ्या घटकांचा आदर करणे म्हणजे जीवन आहे. आपल्या जीवनातील सर्वात मोठा उत्सव म्हणजे आपला प्रामाणिकपणा, प्रयत्न. जेव्हा आपण अहंकार सोडून पूर्वग्रह दूर सारून जगाकडे पाहतो, तेव्हा आपल्याला सुईपासून ते तलवारीपर्यंत आणि मुंगीपासून ते हत्तीपर्यंत प्रत्येकाची गरज आणि महत्त्व उमजते. तात्पर्य, कोणालाही कमी लेखू नका. प्रत्येकाचा काळ आणि वेळ वेगळी असते. दुसऱ्याचा आदर करणे हा सुखी जीवनाचा पाया आहे. जेव्हा आपण प्रेमाने आणि सहानुभूतीने जगाशी जोडलं जातो, तेव्हा संघर्ष संपतो आणि उत्सव सुरू होतो. ही कथा तुम्हाला जीवनाकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन देईल. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.